स्वबळाची भाषा आणि राजीनाम्याची धमकी दिल्यानंतर शिवसेनेनं अखेर भाजपाची युती केली असून आगामी लोकसभा निवडणुकीत शिवसेना 23 आणि भाजप 25 जागांवर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. युतीचा निर्णय झाल्याने माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी बंडाचा पवित्रा घेतला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गसह काही मतदारसंघामध्ये महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष लोकसभेची निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आहे. या पार्श्वभूमीवर नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे यांनी शिवसेनेवर निशाणा साधला आहे. भाजपची युती झाल्यानंतर महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे नेते आणि नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे यांनी ट्विटरवरून शिवसेनेवर टीकास्त्र सोडले. निलेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्या जुन्या भाषणाचा व्हिडिओ ट्विट करत इतका फालतू माणूस पाहिला नाही अशी टीका केली आहे. या भाषणात उद्धव ठाकरे यांनी राफेलवरून भाजपवर टीकास्त्र सोडले होते. तर आयुष्यात इतकंही लाचार नका होऊ की लोक तुम्हाला उद्धव म्हणून हाक मारतील असा विनोदही त्यांनी ट्विट केला आहे. निलेश राणे हे गेल्या काही दिवसांपासून सातत्याने शिवसेनेला लक्ष्य करत आहेत. शिवसेनेचे पक्षप्रमुख तर वाटत नाहीत, पण उद्धव ठाकरे सरड्यांचे पक्षप्रमुख नक्की होऊ शकतात. जगातील सरडे देखील उद्धव ठाकरेंची पलटी मालिका पाहून घाबरले असतील अशा शब्दात त्यांनी युतीचा समाचार देखील घेतला आहे.